नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत अधिवेशनामध्ये दिव्यांगांच्या बाबतीत काय घडतंय त्याच्या बाबतीत, म्हणजे दिव्यांगांच्या बाबतीत काय घडतंय त्याच्यावरती प्रश्न काय विचारले जातात किंवा प्रश्न काय येत आहेत पटलावरती आणि त्याचे उत्तर काय मिळत आहेत, आणि त्याच्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्यावरती माझं मत काय आहे किंवा आपल्या दिव्यांगांचं त्याच्यामध्ये समाधान होणार आहे की नाही होणार आहे या बाबतीत चर्चा करणार आहोत आपण. आता सुरुवातीपासून जाऊया. अधिवेशन सुरू झालं. अधिवेशन 8 डिसेंबर 2025 या दिवशीपासून चालू झालेलं आहे अधिवेशन, ते हिवाळी अधिवेशन आणि या 2025 मधलं शेवटचं अधिवेशन आपल्या राज्याचं. तर या अधिवेशनामध्ये काही प्रश्न येणार, काही उत्तर येणार, काही गोष्टी घडणार हे मलाही माहीत होतं आणि आपल्या सर्वांनाही माहीत असेल कदाचित. तर हे अधिवेशन फक्त 8 दिवसाचं आहे. 8 दिवसामध्ये अधिवेशन गुंडाळलं जाणार आहे हे पहिलाच माहीत होतं आपल्याला, त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत चर्चा करण्यात काही पॉईंट नाही आहे. पण आता अधिवेशनामध्ये काय घडलं, तर अधिवेशनाचा दुसरा दिवस होता. दुसऱ्या दिवशी काय घडलं की प्रश्नोत्तरांचा तास चालू होता. प्रश्नोत्तरांचा तास असतो प्रत्येक दिवशी. तर त्या प्रश्नोत्तरांच्या तासामध्ये काही विरोधी पक्षातील आमदार असतील, काही सत्ताधारी पक्षातील आमदार असतील, त्या आमदारांनी प्रश्न उपस्थित केले दिव्यांगांच्या बाबतीत. म्हणजे बोगस दिव्यांग शोधण्याचं काय झालं, बोगस दिव्यांगांना जे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र ज्यांनी ज्यांनी दिलेलं आहे तर त्यांच्यावरती कारवाई होणार का, परत जे सरकारी कर्मचारी आहेत बोगस दिव्यांग म्हणून किंवा ते सापडले तर त्यांच्यावरती कारवाई काय केली जाणार, आणि बोगस दिव्यांगांच्या बाबतीत काय करताय तुम्ही, कसं शोध मोहीम चालू आहे किंवा ती प्रोसेस कधीपर्यंत चालणार, ती प्रोसेसची एक मर्यादा आहे की नाही मर्यादा, त्याची कितपत मर्यादा आहे, असे सगळे प्रश्न विचारण्यात आले आणि त्याचे उत्तर देण्यासाठी स्वतः दिव्यांग मंत्री पुढे आले. स्वतः दिव्यांग मंत्र्यांनी पुढे येऊन किंवा उत्तर द्यायला उभं राहिले ते. आणि दिव्यांग मंत्री तर आपल्याला माहित असतील अतुल सावेजी. तर अतुल सावेजी उत्तर द्यायला उभा राहिल्यानंतर अतुल सावेजी उत्तर द्यायला चालू केले. मग पहिलं म्हणजे जे काही केंद्र सरकारचे नियम आहेत किंवा केंद्र सरकारचा जो काही कायदा आहे तर त्या कायद्यानुसार कारवाई केली जाईल म्हणून सांगण्यात आलं पहिलं. दुसरी गोष्ट, त्यांच्या नियमात राहून त्या कारवाई केल्या जातील. दुसरी गोष्ट म्हणजे संशयित सापडलेले आहेत तर त्यांची कागदपत्र पडताळणी किंवा कागदपत्र मागून घेण्याचं काम चालू केलेलं आहे आणि तसं पत्र हे प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला दिलं आहे असं अतुल सावेजींनी सांगितलं. आणि ते म्हणजे प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या जिल्ह्यामधील जे कोणी संशयित आहेत तर त्यांच्या त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी करणे किंवा त्यांच्या कागदपत्रांची फेर तपासणी करण्यासाठी त्यांना आदेश देण्यात आलेले आहेत म्हणून सांगण्यात आलं. परत बीडचे दोन कर्मचारी सापडले किंवा दोषी आढळले गेले, त्यांनी कागदपत्र आणून दिले नाहीत म्हणून त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई केली आहे म्हणून सांगण्यात आलं. परत सातारा, बीड आणि अहिल्यानगरमध्ये किंवा पुण्यामध्ये दिव्यांग जे काही बोगस दिव्यांग प्रमोशनसाठी किंवा म्हणा किंवा बदल्यांसाठी म्हणा किंवा भरतीसाठी जे काही संशयित आढळले आहेत तर त्यांच्यावरती ही चौकशीचं सुरू आहे म्हणून सांगण्यात आलं.
परत कारवाई काय करणार विचारण्यात आल्यावर कारवाईचं सांगण्यात आले की एक जे काही 2016चा कायदा आहे तर त्या 2016च्या कायद्यानुसार आम्ही कारवाई करू म्हणून सांगण्यात आलं. त्यातला जो काही 91 आणि 92 कलम आहे तर त्या 91 92 कलमानुसार या जे काही गोष्टी केलेल्या असतील तर त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. परत 3 महिन्याचा वेळ डॉक्युमेंट जमा करण्यासाठी 3 महिन्याचा वेळ आम्ही दिलेला आहे म्हणून सांगण्यात आलं मंत्रालयाकडून किंवा दिव्यांग मंत्रालयाकडून. जानेवारीला तो 3 महिन्याचा काल संपतो, कालावधी संपतो, कारण ऑक्टोबरमध्येच आम्ही पत्रक दिलेलं आहे असं सांगण्यात आलं. आणि जानेवारी एंडपर्यंत ते त्यांनी कागद द्यायचं त्यांना मुभा दिलेली आहे, कागदपत्र काढण्याचं म्हणा किंवा कागदपत्र गोळा करून देतो जमा करण्याचं. परत जे कोणी त्यांना सपोर्ट करणारे रॅकेट वगैरे असतील तर त्यांच्यावरही कारवाई करू किंवा तेही शोध मोहीम चालू आहे, त्यांचे जे काही त्यांचे आयडेंटिफिकेशन करून त्यांच्यावरतीही कारवाई करण्यासाठी प्रयत्नशील आपण आहोत म्हणून सांगण्यात आले. आणि प्रत्येक म्हणजे स्वतः आम्ही काही कारवाई करणार नाही किंवा स्वतः आम्ही काही त्यामध्ये करू शकत नाही असंही सांगण्यात आलं आहे अतुल सावेजींच्याकडून. तर ज्या विभागातील कर्मचारी ते असतील तर त्या विभागाला आम्ही कळवू की तुमच्या विभागामध्ये इतके कर्मचारी किंवा हे हे कर्मचारी संशयित आहेत किंवा यांनी कागदांमध्ये हेराफेरी केलेली आहे किंवा दिव्यांगांच्या ह्याच्यामध्ये घोळ केलेला आहे, तर त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करा किंवा ते आता तुमची जबाबदारी असं प्रत्येक विभागाला आम्ही सांगू किंवा ज्या विभागामधून जे दोषी आढळतील तर त्या विभागाला सांगितलं जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. ते आमच्या हातात येत नाही असं अतुल सावेजींच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. तर ही घटना घडली म्हणजे प्रश्नोत्तरांच्या तासांमध्ये. तुम्हाला मी आशा करतो की हे समजलं असेल. आता याच्यावरती माझं मत काय आहे ते पण समजलं पाहिजे ना. म्हणजे प्रत्येक एक सर्वसामान्य दिव्यांगाचं, एक सर्वसामान्य नागरिकाचं मत काय आहे हेही समजलं पाहिजे आणि ते सरकारला पण समजलं पाहिजे. तर माझं मत बघा, पहिलं म्हणजे बोगस दिव्यांग शोधायचं मोहीम चालू आहे, तर तुम्ही कोणत्या बेसिसवरती दिव्यांग शोधताय बोगस? त्यांचे कागदपत्र घेऊन बोगस दिव्यांग कसे शोधले जातील मला याचं उत्तर पहिलं हवं आहे. कारण त्याचं उत्तर आमदारांनी विचारल्यानंतर मंत्री महोदयांनी सांगितलं की 31 जानेवारीपर्यंत वाट बघा म्हणून किंवा 31 जानेवारीपर्यंत आम्ही त्यांना मुदत दिलेली आहे म्हणून. पण बोगस दिव्यांग कागदपत्राच्या आधारे कसं सापडतील, मला माझा हा पहिला प्रश्न आहे. कारण का मी हे पण सांगतो तुम्हाला, कारण का त्यांनी कागदपत्रात तरच घोळ केलाय ना, कागदपत्रातच घोळ केलाय त्यांनी, शारीरिक दृष्ट्या ते दिव्यांग नाही आहेत. कागदपत्रामध्ये घोळ करून त्यांनी ते प्रमोशन, ते नोकरी, ती बदली मिळवलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर परत त्यांच्याकडे कागद मागवाल तर ते कागद तर त्यांच्याकडे आहेतच की. UDID card 50-50 हजार देऊन, 2 लाख रुपये, 5 लाख रुपये देऊन त्यांनी घेतलेलंच आहे की UDID card. त्याच्यामुळे त्यांच्याकडे UDID card म्हणा किंवा दिव्यांग प्रमाणपत्र, आता ताजं दिव्यांग प्रमाणपत्र त्यांच्याकडे आहेच की. मग तुम्ही त्याच्यावरती प्रूफ कसं करणार की तो दिव्यांग नाही आहे म्हणून? कारण जोपर्यंत त्याची मेडिकल टेस्ट होत नाही किंवा जोपर्यंत त्याची फेर तपासणी होत नाही तोपर्यंत समजणार नाही, लक्षात घ्या की तो दिव्यांग आहे की नाही आहे.
त्याच्यामुळे जे काही उत्तर दिलात किंवा जे काही तुम्ही कागदपत्रांची मागणी करताय त्या कर्मचाऱ्यांच्याकडून, त्याच्यातून काहीही साध्य होणार नाही असं मला तरी वाटतंय. खरंच असं मला वाटते. कारण का कागदपत्र कोणीही आणून देईल, लक्षात घ्या. कारण कागदपत्रांमध्येच तर खरा गोळा आहे. कागदपत्र असे चिरमिरी देऊन जे काही 10-5 रुपये देऊन UDID card बनवता येतं आणि ते आता प्रूफ झालेला आहे, लक्षात घ्या. आणि ते स्वतः दिव्यांग मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. दिव्यांग मंत्रीच म्हणतात की साताऱ्यामध्ये इतके संशयित आहेत किंवा बीडमध्ये इतके आहेत, अहिल्यानगरमध्ये इतके आहेत, पुण्यामध्ये इतके आहेत, मुंबईमध्ये इतके आहेत. आणि त्याच्यामध्ये ज्या काही मंत्री असतील किंवा आमदार असतील तर त्यांनी सुद्धा तो प्रश्न उपस्थित केला होता. झेडपीच्या इथे ते बोगस दिव्यांग आहेत किंवा ते शरीराने कुठेच दिव्यांग दिसत नाहीत किंवा कुठेच दिव्यांग वाटत नाहीत, तरी पण ते दिव्यांगांच्या जागेवरती किंवा दिव्यांग कोट्यातून त्यांनी जागा बळकवलेली आहे असं हे सिद्ध झालेलं आहे. आणि हे प्रत्येक ठिकाणी आहे. मग ते तुम्ही मेडिकलमध्ये जा किंवा हॉस्पिटलमध्ये जा किंवा मग अन्य कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये, शिक्षक भरतीमध्ये जा किंवा मग महसूल विभागात जा किंवा जे काही भूसंपादन असेल तिथं सगळ्या विभागामध्ये बोगस दिव्यांग आहेत आणि त्यांनीच खऱ्या दिव्यांगांच्यावरती अन्याय केलेला आहे. मग त्याच्यामुळे त्यांची जर कागदपत्रासहित म्हणजे कागदपत्र सोबत घेऊन या, कागदपत्रावर जर समजा आता UDID कार्डवरती जर समजा पर्सेंटेज असेल 60% असेल तर तो जर 60% दिव्यांग तिथं दिसत नसेल किंवा 60% आत्ताच्या निकषानुसार 60% दिव्यांगत्व त्याचं नसेल तर त्याचं UDID card रद्द करायला पाहिजे. त्याला तात्काळ नोकरीवरून निलंबित करून त्याला जे काही कायद्यानुसार 91-92च्या कलमानुसार 5 वर्षाची शिक्षा आणि जे काही 5 लाख रुपये किंवा जे काही आजपर्यंत त्याने पगार कमवलेला आहे तर तो पगार त्याच्याकडून काढून घेणं किंवा ते मजुरी त्याच्याकडून करून घेणं ही जबाबदारी खरी आहे खरं म्हटलं तर. कारण का कागदावरती तरी मी पण दिव्यांग दिसतोय, पण जोपर्यंत मला समोरून पाहिलं जात नाही किंवा जोपर्यंत माझ्या जवळ येऊन माझे डोळे पाहिले जात नाहीत तोपर्यंत कोणीच मला म्हणू शकत नाही की मी दिव्यांग आहे म्हणून. माझं स्वतःच उदाहरण देतो. आता जर समजा माझी कागदपत्र जर तिथं दिली तर मी दिव्यांग आहे, पण मी प्रॅक्टिकली जर मी फोनवरती कुणासोबत तर बोलत असेल किंवा आता ह्या व्हिडिओवरती माझ्या बघत असतील तर त्यांनाच वाटेल की मी नकलीच आहे, मी खरा दिव्यांग नाहीच आहे. पण जर प्रोफेशनल डॉक्टर किंवा अभ्यासू डॉक्टर किंवा शिकलेले सुशिक्षित डॉक्टर, एक तज्ज्ञ डॉक्टर जर माझ्या डोळ्यांची तपासणी करतील तर ते 100% सांगू शकतील की मला प्रॉब्लेम आहे की नाही आहे. हे मी माझं उदाहरण देतोय, लक्षात घ्या, माझं स्वतःचं उदाहरण देतोय मी. असंच केलं पाहिजे खरं म्हणजे. कागदपत्रावरती जर तुम्ही 60% किंवा 70% किंवा 100% दिव्यांगत्व टाकत असाल तुमचं, तर ऍक्च्युली तुमच्या शरीरामध्ये तेवढा दोष आहे का?
कारण काय झालंय, कटआउटपर्यंत येण्यासाठी खूप प्रयत्न केले गेले आहेत. त्यांचं दिव्यांगत्व 30%, 32% किंवा 38% आहे आणि त्यांनी 45%, 40% दिव्यांगत्व काढून ते दिव्यांग ठरत आहेत किंवा दिव्यांग स्वतःला म्हणत आहेत. त्याच्यामुळे लक्षात घ्या, कारण का एकीकडे सरकार म्हणतंय, म्हणजे सरकार नाही, जे काही डॉक्टर्स आहेत तर ते उदाहरणासहित देतो सांगतो मी तुम्हाला. तर बीडमध्ये गेलात किंवा अहिल्यानगरमध्ये गेलात किंवा नांदेडमध्ये गेलात किंवा सांगलीमध्ये आलात किंवा कोल्हापूरमध्ये आलात तर इथं एक डोळा नसणाऱ्या व्यक्तीला 40% दाखला दिला जात नाही, दिला जात नाही, लक्षात घ्या, नॉर्मल व्यक्तीला. आणि जर ती सरकारी कर्मचारी असेल, सरकारी नोकरीमध्ये असेल तर तिला एक डोळा नसताना सुद्धा त्या व्यक्तीला 100% दाखला देऊन तिला सरकारी नोकरीमध्ये सामील करून घेतलेलं आहे. अजून एक उदाहरण म्हणजे दिव्यांग शाळेमध्येच आहेत. दिव्यांग शाळेमध्ये सरकारी कर्मचारी जी हाताला फक्त 25 ते 30% प्रॉब्लेम आहे त्या व्यक्तीच्या, माझ्यानुसार नाही तर एका डॉक्टरांच्या नुसार, पण त्यांनी सरकारी नोकरी पाहिजे म्हणून, वय चाललंय म्हणून दबावाने म्हणा किंवा पैशाने म्हणा किंवा कोणत्याही गोष्टी तुम्ही त्याला निष्कर्ष लावू शकता तुम्ही, मी सांगणार नाही त्याचं, त्या व्यक्तीचं नाव पण फोडत नाही, काय पण नाही, पण तुम्हाला एक उदाहरण सांगतो. तर ते व्यक्तीनं काय चिरीमिरी देऊन म्हणा किंवा 100-200 रुपये देऊन त्या व्यक्तीने 42% दाखला काढून घेतला आणि आता ती सरकारी नोकरीमध्ये रुजू आहे, लक्षात घ्या. आणि तिथंच म्हणजे ती व्यक्ती दिव्यांग नसताना, म्हणजे 30-35% दिव्यांगत्व धरलं जात नाही आपल्या महाराष्ट्रात, आपल्या भारतामध्ये 40%च्या वरच आपलं दिव्यांगत्व धरलं जातंय, तरी पण त्या व्यक्तीकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहे आणि ती सरकारी नोकर म्हणून किंवा सरकारी जॉब आता करत आहे, लक्षात घ्या. आणि तिच्यामुळे किंवा त्या व्यक्तीमुळे अशा कित्येक व्यक्ती आहेत ज्यांच्यामुळे खऱ्या दिव्यांगांच्यावरती, माझ्यासारख्या खऱ्या दिव्यांगांच्यावरती अन्याय होतोय. आम्ही अभ्यास करतोय, आम्ही वर्षानुवर्ष अभ्यास करत राहतोय, आम्ही प्रयत्न करतोय, आम्ही प्रत्येक येईल तो फॉर्म भरतोय, पण आम्हाला नोकरी लागत नाही. का तर यांच्यामुळे. कारण अभ्यासात बघा कसं जरी असलं, नॉर्मल व्यक्तीला आणि दिव्यांग असणाऱ्या व्यक्तीला थोड्या लिमिटेशन्स येतात. आता समजा दोघांचीही रेस लावली तर नॉर्मल व्यक्ती पुढे जाणार की दिव्यांग व्यक्ती पुढे जाणार, तुम्ही सांगा. माझं मत तर नॉर्मल व्यक्तीच पुढे जाणार, दोन पावलं तर का होणार पुढे असणार. मग ते अभ्यास करण्यात असू दे किंवा चालण्यात असू दे किंवा धावण्यात असू दे किंवा बोलण्यात असू दे, प्रत्येक गोष्टीमध्ये ती दोन पावलं आमच्यापेक्षा पुढे असू शकते. मग त्याच्यामुळेच याचाच फायदा घेऊन ते जे काही एक्झाम्स असतील, जे काही क्वालिफिकेशन्स असतील, ज्या काही conditions, terms and conditions असतील, तर त्या सगळ्या ते पार करतात फक्त एका बोगस दिव्यांग प्रमाणपत्र काढून, आणि ते पण 2-5 रुपये देऊन. तर ते कागदावरती सिद्ध कधीच, तुम्ही आयुष्यभर जरी कागदावरती सिद्ध करत राहिला तर कागदावरती सिद्ध कधीच होणार नाही, लक्षात घ्या. कारण जिथून ओरिजिनल UDID card काढलं जातं, जिथून ओरिजिनल दिव्यांग प्रमाणपत्र काढलं जातं, अगदी तिथूनच त्यांनी ते कागद काढलेले आहेत. ते दिव्यांग नसताना त्यांनी काढून घेतलेले आहेत कागद. त्याच्यामुळे तुम्ही कसं प्रूफ करणार आहात? जोपर्यंत त्याची मेडिकल टेस्ट होत नाही, जोपर्यंत त्याची परत एकदा तपासणी होत नाही, तोपर्यंत ती व्यक्ती दिव्यांग आहे की नाही आहे हे समजणार नाही, लक्षात घ्या. आणि त्यासाठी तुकाराम मुंढे सर असतील, अतुल सावेजी असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे अजित पवारजी असतील, एकनाथजी शिंदे असतील आणि देवेंद्र फडणवीसजी, या सर्वांना माझी विनंती असेल की बोगस दिव्यांग जर शोधायचे असतील, बोगस दिव्यांगांना जर कारवाई करायची असेल, बोगस दिव्यांगांना जर दंड द्यायचा असेल तर त्यांची मेडिकल टेस्ट एकदा करून घ्या. जर ते नाही यायला म्हणत असतील ना, ते मेडिकल टेस्टसाठी येत नसतील ना, तर ते 100% बोगस आहेत. जर त्यांना पत्र गेल्या गेल्या किंवा त्यांना मेसेज गेल्या गेल्या तर जर ते टाळाटाळ करत नसतील तर ते 100% दिव्यांग आहेत आणि जर ते टाळाटाळ करत असतील तर ते दिव्यांग नाहीत. तर याचा विचार व्हावा. हे गोष्ट केल्याशिवाय दिव्यांगांना खरा न्याय मिळणार नाही. आणि फक्त कागदपत्रांची फेर तपासणी करून किंवा कागदपत्र परत मागवून किंवा बाकीच्या गोष्टी करून काहीही होणार नाही. त्याला एक टीम बनवा, एक कमिटी स्थापन करा, कमिटीमध्ये दिव्यांगांना सामील करून घ्या, एक नॉर्मल दिव्यांगाला सामील करून घ्या, जो दिव्यांग म्हणजे निष्पेक्ष काय म्हणतात त्याला, आपलं पारदर्शी विचार करेल किंवा पारदर्शी विचार करून तिथं असेल, एक डॉक्टर असू दे, एक तुमचा अधिकारी असू दे, जिल्हाधिकारी असू देत, अशा दोघा तिघा 5 जणांची टीम बनवा. ते टीम बनवून जिथं ते जे जर ते नाही म्हणतायत ना यायला, ते जिथं नोकरी करतायत तिथं जाऊन 5 मिनिटाचं काम आहे, 5 मिनिटाचं फक्त बघायचं, तपासणी करायचं. त्यांच्या स्टाफ रूममध्ये, त्यांच्या स्टाफ ऑफिसमध्ये तुम्ही तपासणी करू शकताय. ही जर गोष्ट केली तरच ते बोगस दिव्यांग सापडतील आणि त्यांच्यावरती कारवाई करता येईल, लक्षात घ्या. नाहीतर काही होत नाही आहे. हे फक्त आपल्या तोंडाला पाणी पुसण्याची कामं होऊ शकतात. कारण फक्त चौकशी करतोय आम्ही, कागदाची फेर तपासणी करतोय आम्ही, हे करतोय आम्ही, ते करतोय, त्यांना काहीही होणार नाही. फक्त ते दाखवायला, सरकारचा पैसा खर्च करायला किंवा सरकारला आम्ही काय तर काम करतोय हे दाखवायला फक्त होतंय, कारवाई कोणावरच होणार नाही. मग लक्षात घ्या, ते 1-2 झालेले आहेत ते फक्त एक दाखवण्याचं बहाणा असू शकतो. पण जर हे खरं गोष्ट करायची असेल, खरंच दिव्यांगांना न्याय मिळवून द्यायचा असेल अतुल सावेजींना, तर ही गोष्ट केली पाहिजे आणि त्यांना त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, त्यांचे मेडिकल टेस्ट करून. तर हीच गोष्ट मला खटकली होती, ती गोष्ट मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला मुद्दे कसे वाटले, तुम्हाला अजून काय मुद्दे आले पाहिजेत, तुम्हाला अजून काय गोष्टी वाटतायत ते नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.